गणेशखिंड रोडवरील एका मॉलमधील लिफ्टमध्ये अडकलेल्या जखमी महिलेला मदत न केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी सेंट्रो मॉलच्या प्रशासनाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत शिवाजीनगर येथील एका पंचावन्न वर्षाच्या महिलेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सतप्रीत अवस्थी, परवेंदर कुमार, पराग हार्डे, अभिजित कोलटकर या मॉलचे प्रशासकीय अधिकारी आणि लिफ्टची देखभाल करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार सेंट्रो मॉलमध्ये बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा ते नऊ वाजेच्या दरम्यान घडला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजीनगर येथे राहणाऱ्या महिला त्यांच्या दोन नातेवाईकांसह दिवाळीनिमित्त खरेदीसाठी गणेशखिंड रोडवरील सेंट्रो मॉलमध्ये गेल्या होत्या. लिफ्टमधून जात असताना अचानक लिफ्ट बंद पडली. महिला आणि नातेवाईक लिफ्टमध्ये अडकले. त्यांनी लिफ्टमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तेव्हा महिलेबरोबर असलेल्या एका नातेवाईकाने लिफ्टच्या काचेवर हात मारला. काचेचा तुकडा उडाल्याने महिलेच्या कपाळाला जखम झाली. महिला जखमी झाल्यानंतर लिफ्टची देखभाल करणारे कर्मचारी आणि मॉलच्या प्रशासन विभागातील अधिकारी कर्मचारी तेथे आले नाही, असे महिलेने फिर्यादीत म्हटले आहे.